Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Government HUID 916 हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन, साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील लक्ष्मीचे डोहाळ जेवण परिसरात चांगला चर्चेचा विषय बनलाय. विट्यातील डुबल कुटुंबियांनी लक्ष्मी या गायीच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पाडलाय. परिसरातील शेकडो महिलांनी या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमास भरभरून प्रतिसाद दिलाय. तर कृषी संस्कृती जपत गोमातेचा आदर करणाऱ्या डुबल कुटुंबियांचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, जाहली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
हौसेला मोल नसते, त्यानुसार शेतीची परंपरा जपणारा बळीराजा आपल्या परिवाराचीच नव्हे तर शेतीसाठी लागणाऱ्या सर्व घटकांची काळजी घेताना दिसून येतो. त्यानुसार विट्यातील तासगाव रस्त्यावर असणाऱ्या कदममाळा येथील सूरज सुनील डुबल यांच्यासह डुबल आणि कदम परिवाराने आपल्या लक्ष्मी या गायीचे डोहाळे जेवण एखाद्या लग्नासारखे थाटामाटात साजरे केले. यावेळी लक्ष्मी या गायीला सजवून महिलांनी ओवाळून तिचे ओटीपूजन देखील केले. हा आगळा वेगळा आणि आठवणीत राहणारा क्षण मित्रमंडळींनी कॅमेऱ्यात बंदिस्त केला. कृषी संस्कृती आणि गायीबद्दल असणारा आदर व्यक्त करणाऱ्या या अनोख्या डोहाळ जेवणाला परिसरातील शेकडो महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला. तर या अनोख्या डोहाळ जेवणासाठी परिसरातील नागरिकांसह डुबल आणि कदम परिवारासह त्यांच्या पाहुण्या रावळ्यांनी देखील हजेरी लावल्याचे पाहायला मिळाले. यावेळी शेकडो लोकांनी उपस्थित राहून जेवणाचा देखील आस्वाद घेतला. एकूणच डुबल कुटुंबियांकडून थाटामाटात संपन्न झालेले लक्ष्मी गाईचे डोहाळे जेवण परिसरात चांगलाच चर्चेचा विषय ठरला. आपली कृषी संस्कृती जपत गोमातेचा आदर करणाऱ्या डुबल कुटुंबियांचे परिसरातून भरभरून कौतुक सुरू झालंय.
खूप घाईचा, एक आईचा, आईचा, एक ताईचा.
मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. आमच्या विटेकरांची लक्ष्मी हिचा आज डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम आमचे मित्र सूरज डुबल यांनी आयोजित केला आहे. त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या घरी आपली आई म्हणून, आपली माता म्हणून, आपली जननी म्हणून या गायीची सेवा करून भारत मातेला आपल्या सुसंस्कृतपणे चालना द्यावी व या गायीची सेवा करून आपल्याला पुण्य मिळतं. या गायीचा आपल्याला सहवास लाभला तर आपलं अंतर्मन फुलून निघतं आणि देवाची सेवा घडते. अशा रीतीने प्रत्येक घरात देशी गाय पाळली जावी, तिची उपजीविका व्हावी, असं डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होऊन प्रत्येक घरात सगळ्यांनी हा सण साजरा करावा असं मला वाटतं. सूरज डुबल यांनी हा उत्सव साजरा केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार आणि इथून पुढे सगळ्या युवा पिढीनं सगळ्या असा आदर्श घेऊन हा उपक्रम साजरा करावा असं मी विनंती करतो.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत.
अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.